शरद पवारांनी वयाच्या 38व्या वर्षी वेगळी चूल मांडत बंड केलं, मात्र आम्हाला 60 ते 62 वर्ष वाट पाहावी लागली, अशी टीका करणाऱ्या अजित पवारांना शरद पवारांनी सडेतोड उत्तर दिलंय. पुण्यात पत्रकार परिषदेत माध्यमांशी संवाद साधताना मागील 10 ते 15 वर्षांपासून बारामती आणि तेथील कामात मी लक्ष घातलेलं नाही. पंचायत समिती, साखर कारखाना, अन्य संस्थांवरील पदांवर कोण जावं, कोणी त्या ठिकाणची जबाबदारी घ्यावी, त्यासंबंधी एकही निर्णय मी घेतलेला नाही. नवीन पिढीनं पुढे येऊन त्या जबाबदाऱ्या घ्याव्यात असं मला वाटतं. त्यामुळे गेल्या 10 किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष मी एकाही गोष्टीत लक्ष दिलं नसेल तर याचा अर्थ मी अडचण आणण्याची भूमिका घेतलेली नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासतर्फे गणपती बाप्पाच्या चरणी भाविकांनी दागिने प्रसाद स्वरूपात चढवलेल्या दागिन्यांचा लिलाव आज आयोजित केला होता. आज 2019-2020 या वर्षांमध्ये भाविकांकडून जे सोन्याचे दागिने प्राप्त झाले त्या वर्षातील दागिन्यांचा लिलाव करण्यात आला. त्यामध्ये 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दागिन्यांचे सुमारे 217 प्रकारचे वेगवेगळ्या दागिन्यांचा समावेश होता. न्यासाच्या अधिकृत पॅनलवर जे सराफ आहेत त्यांच्याकडून आजच्या सोन्याचा बाजारभावाने हा लिलाव करण्यात आला. 2019-20 साली श्री सिद्धिविनायकाला हजारो भाविकांनी श्रद्धेनं अर्पण केलेल्या दागिन्यांना घेण्यासाठी अनेक गणेश भक्त या लिलावामध्ये सहभागी होतात. जास्तीत जास्त भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यास समितीतर्फे करण्यात आलं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांना येत्या निवडणुकीत हरवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. यावेळी अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांचं नाव न घेता त्यांच्यावर हल्लाबोल केला. 5 वर्षात एका खासदारांना त्याच्या मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. त्यांच्याकडून मतदारसंघ दुर्लक्षित झाला. त्यांना निवडून आणण्यासाठी मी स्वतः जीवाचं रान केलं होतं. कोणाला पदयात्रा सुचते, कोणाला संघर्ष यात्रा काढायची असा टोला लगावतानाच आम्हाला वाटलं होतं ते उत्तम व्यक्ती आहेत, पण शिरूरमध्ये आम्ही पर्याय देणार, तुम्ही काळजीच करू नका, तिथं असलेला उमेदवार निवडूनच आणणार, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंगळवार 26 डिसेंबर 2023 रोजी जपानमधील कोयासन विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट प्रदान केली जाणार आहे. मुंबई विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात हा कार्यक्रम होणार आहे. कोयासन विद्यापीठाचे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित राहतील. देवेंद्र फडणवीस हे ऑगस्टमध्ये जपान दौऱ्यावर गेले असता कोयासन विद्यापीठानं यासंबंधीची घोषणा केली होती. कोयासन विद्यापीठानं 120 वर्षांच्या इतिहासात प्रथमच मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्याचा निर्णय घेतलाय. पायाभूत सुविधा, औद्योगिक विकास, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाच्या क्षेत्रात केलेलं कार्य आणि महाराष्ट्रात सामाजिक समानतेसाठी केलेलं कार्य यासाठी ही मानद डॉक्टरेट फडणवीस यांना प्रदान करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. केंद्र सरकारमधील नेते त्यांच्या पूर्ण ताकदीचा आम्हाला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करतील. संघर्ष यात्रा, पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये जाण्याचा विचार करत असतो, लोकांना महत्त्व देण्याचा विचार करत असतो. लोकांमध्ये जाणं त्यांना योग्य वाटत नसेल तर तो त्यांचा विषय आहे. शेवटी आम्ही लोकांच्या हिमतीवर, लोकांच्या ताकदीवर लढणार आहोत. जे सत्तेत आहेत ते पैशांच्या आणि अहंकाराच्या ताकदीवर आहेत. निवडून आलो तर लोकांमुळे, निवडून नाही आलो तरी लोकांमुळेच, पण आम्ही आमचा विचार सोडणार नाही, लढत राहणार, असं रोहित पवार म्हणाले.